mhada लॉटरीमध्ये घर लागल्यानंतर आपल्याला घराचं पेमेंट कोणत्या अकाउंटमधून करावं लागते किंवा mhada लॉटरीमध्ये आपल्याला घर लागल्यानंतर जर आपण कोणत्या स्टेपला जर घर कॅन्सल केलं तर आपल्याला किती रुपये कमी होतात. घर लागल्यानंतर एका फॅमिलीमध्ये जर दोन व्यक्तींना जर घर लागलं तर त्याच्यापैकी आपल्याला एक घर रद्द केल्यानंतर दुसऱ्या घराचं जे EMD amount आहे ते रिफंड मिळते का, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, म्हणजे असेच तुम्हाला CIDCO mhada lottery आणि मुंबई महानगरपालिकेची 426 घरांची जी लॉटरी निघालेली आहे त्यांची वेळोवेळी माहिती तुम्हाला या यूट्यूब चॅनलवरती मिळत असते. तर चला आपण त्या व्हिडिओला आता सुरुवात करू. सर्वप्रथम जे mhada लॉटरीचा जो नियम आहे त्यांची जी PDF आलेली आहे 26 पेजेसच्या PDFमध्ये जे त्यांनी माहिती दिलेली आहे पुणे mhada लॉटरीच्या याच्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलेले आहे, जर एका घरामध्ये जर पती पत्नी यांनी जर फॉर्म भरले आणि पती पत्नी यांनी दोघींनाही जर घर लागले तर त्याच्यापैकी तुम्हाला फक्त एकच घर तुम्हाला ॲक्सेप्ट करावा लागतो, दुसरं घर तुम्हाला हे रिजेक्ट करावं लागतो. कारण की mhadaचा एक नियम आहे की एक व्यक्ती एक घर, एका फॅमिलीमध्ये एकच घर तुम्ही घेऊ शकता, हा mhadaचा नियम आहे. अशा केसेसमध्ये जर तुम्हाला जर दोघंही पती पत्नींना जर घर लागलं तर तुम्हाला जे घर हवं असेल ते तुम्ही ॲक्सेप्ट करा आणि ते दुसरं घर रिजेक्ट करा. जे घर तुम्ही रिजेक्ट करणार त्याच्यामधून तुम्हाला 1000 रुपये कमी होणार आणि जी तुम्ही उरलेली जी EMD amount आहे ते तुमच्या अकाउंटवरती रिफंड होणार जेव्हा तुम्ही रिजेक्ट करणार तेव्हा. हे झालं तुमचं पती पत्नीने जर तुम्हाला घर लागलं असेल तर त्यांना. जर तुम्हाला पती पत्नींना घर लागलं नाही पण दोघांपैकी एकाला घर लागलं आणि तुम्हाला घर लागल्यानंतर जर तुम्ही ते ॲक्सेप्ट केलं, ॲक्सेप्ट केल्यानंतर तुम्हाला mhada लॉटरीमध्ये जे घर असते ते ॲक्सेप्ट केल्यानंतर तुम्हाला त्या घराचं mhadaकडून 10 ते 15 दिवसामध्ये एक देकारपत्र येत असते. देकारपत्र म्हणजे तुम्हाला एक त्याच्यामध्ये जे घर लागलेलं असते त्या घराचं पूर्ण लोकेशन, जो घराचा एरिया, घराची किंमत, तुमचं नाव, ॲड्रेस आणि जे काही नियम असतील mhadaचे जे त्यांनी सांगितलेले आहेत तसे एक देकारपत्र येत असते. ते देकारपत्र आल्यानंतर तुम्हाला ते घर घ्यायचं असते. जर तुम्ही ते घर घेतलं नाही, जर तुम्ही देकारपत्र आल्यानंतर सुद्धा जर तुम्ही घर घेतलं नाही तर त्याच्यानंतर सुद्धा पैसे कमी होत असतात. तात्पुरते देकारपत्र दिल्यानंतर कोणत्याही कारणास्तव अर्जदाराने सदनिका नाकारली किंवा कोणत्याही कारणास्तव वितरण रद्द करण्यात आल्यास उपरोक्त क्रमांक अ7 वगळून, म्हणजे जे मी तुम्हाला सांगितलं पती पत्नीपैकी जर एक रिजेक्ट जर केलं तर त्याच्यामधून 1000 रुपये कमी होणार, हे वगळून अर्जदाराने सदनिकेच्या किमतीपोटी भरलेल्या रकमेतून संबंधित सदनिकेची विक्री किमती एवढी 1% एवढी रक्कम तुमची समअपहरण किंवा उर्वरित रक्कम बिनव्याज परतावा करण्यात येईल. म्हणजे जर तुम्ही जेवढी अमाऊंट भरलेली असेल त्याच्यामधून 1% तुमची अमाऊंट ही कॅन्सल करण्यात येईल आणि उरलेली रक्कम तुम्हाला बिनव्याज परतावा करण्यात येईल. अर्जदाराने सदनिकेच्या विक्री किमतीपैकी निरंक रकमेचा भरणा केल्यास अथवा उपरोक्त समपहरण करावयाची रक्कम अनामत रकमेपेक्षा कमी भरल्यास अर्जदाराला अनामत रकमेचा परतावा करता येणार नाही. म्हणजे ज्या घराची किंमत आहे आणि जर तुम्ही त्यांनी जे सांगितले त्या दिवसाच्या मुदतीच्या आतमध्ये जर तुम्ही ते पेमेंट केलेलं नाही तर तुमचं ते जी अमाऊंट तुम्ही भरलेली आहे, जी अमाऊंट म्हणजे EMD amount अनामत रक्कम ते तुम्हाला मिळणार नाही. हे त्यांनी त्यांच्या PDF मध्ये जी म्हाडा लॉटरीची पुण्याची जी 26 पेजेसची PDF आली त्या पेजेस नंबर 26 पेजवरती ही माहिती त्यांनी देण्यात आलेली आहे. आणि तुम्हाला जे म्हाडा लॉटरीमध्ये जर घर लागलं तर त्याचा पण त्यांनी ते एक नियम सांगितलेला आहे की जर समजा तुम्हाला म्हाडा लॉटरीमध्ये घर लागलं, म्हाडा लॉटरीची अंदाजे घराची किंमत 20 लाख आहे आणि ते 20 लाख रुपये तुम्हाला कसं पेमेंट करायचं त्यांचा पण त्यांनी एक नियम सांगितलेला आहे. जर म्हाडा लॉटरीमध्ये तुम्हाला जर घर लागलं तर ज्यांचं घर लागलं त्याच व्यक्तीच्या नावावरून तुम्हाला हे घराचे पैसे भरावे लागतात. एक तर तुम्ही तुमच्या अकाउंटवरून भरू शकता, एक तर तुम्ही पती पत्नीचं जे जॉईंट अकाउंट असेल त्याच्यामधून सुद्धा भरू शकतात. म्हणजे हे त्यांनी त्यांच्या PDF मध्ये अनुक्रमांक 9 याच्यामध्ये त्यांनी क्लिअर सांगितलेलं आहे की सदनिकेचे वितरचे तात्पुरते देकारपत्र दिल्यानंतर सदनिकेची रक्कम अर्जदार किंवा पती पत्नी यांचे बँक खात्यातूनच अदा करणे आवश्यक आहे. इतर व्यक्तीच्या बँक खात्यामधून पेमेंट करता तुम्हाला येणार नाही किंवा ते रक्कम ग्राह्य धरता येणार नाही. म्हणजे सांगायचं तात्पर्य एक की ज्या व्यक्तीला घर लागलं एक तर तुम्ही त्याच व्यक्तीच्या अकाउंटवरून तुम्ही पेमेंट करा किंवा पती पत्नीचं जॉईंट अकाउंट असेल तर हे तुम्ही त्याच्या अकाउंटमधून तुम्ही पेमेंट करा. हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे. या व्हिडिओच्या व्यतिरिक्त तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न निर्माण झाले असेल तर निश्चित हमखास तुम्ही कमेंट करा, आपण त्या कमेंटला उत्तर देऊ. भेटूच असा एक आणखी एक नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत विश्रांती घेतो. धन्यवाद.